नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आपण वणी कांदा बाजारभाव बघणार आहोत. शंभर किलोचा कांदा बाजारभावाचा अंदाज आपण बघू. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार आवार, कसबे वणी. आजची कांदा बाजारभाव, वार शुक्रवार, दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. जे कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला बघू आजची आवक किती होती ते. आजची ट्रॅक्टराची आवक एकशे सत्तर, तसेच पिकअप आवक पंचेचाळीस, एकूण दोनशे पंधरा, तसेच एकूण क्विंटल चार हजार तीनशे क्विंटल आजची आवक होती. सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी आठशे एकसष्ट रुपये, तसेच जास्तीत जास्त सोळाशे अकरा रुपये व सरासरी बाराशे अकरा रुपये. आता पुढे गोल्टीचा बाजारभाव बघू. कमीत कमी पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त नऊशे एक रुपये व सरासरी सहाशे एक्क्याण्णव रुपये. हे शंभर किलोचे बाजारभाव आहेत. खाद बाजारभाव कमीत कमी दोनशे अकरा रुपये, जास्तीत जास्त सहाशे एक रुपये व सरासरी तीनशे पंचवीस रुपये. हे झाले कांद्याचे बाजारभाव. आपण आता पुढे टोमॅटोचे बाजारभाव बघू. वणी टोमॅटो बाजारभाव, बदल्याचं कॅरेट तीस रुपये, सरासरी टोमॅटो शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट व चांगल्या प्रतीचे जास्तीत जास्त एकशे साठ रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत फक्त. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कांद्याचे व टोमॅटोचे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा.